नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. एकलव्य क्रीडा मंडळाच्या मैदानाला कंपाऊंड वॉलच्या कामाचा शुभारंभ. नगर येथील निर्मल नगर भागातील एकलव्य क्रीडा मंडळाच्या मैदानाला खासदार सुजयदादा विखेच्या निधीतून कंपाऊंड वॉलच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष गोकुळ काळे, नगरसेवक निखिल वारे, ज्ञानेश्वर काळे, भाजप सावेडी मंडल अध्यक्ष बिडवे सर, निर्मल थोरात, छत्रपती पारितोषिक विजेते अमोल धोपावकर, राजू गालफाडे, गायत्री गारडे, योग शिक्षक अनंत देसाई, रवी पंतम, विकास परदेशी, कैलास गर्जे, श्रीराम दिवटे, योग शिक्षक दिनेश गवळी आदींसह खेळाडू व परिसरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. गेली 30 वर्षापासून निर्मल नगर येथे या मैदानावर खो खोचे प्रशिक्षण देण्यात शेकडो खेळाडू नॅशनल, अनेक गोल्ड मेडल, विद्यापीठ राज्य पातळीवर मेडल्स मिळालेले आहे. मात्र क्रीडा मैदानावर कंपाऊंड नसल्याने येथे घाण होत होती. त्यामुळे खासदार सुजयदादा विखेंच्या निधीतून नगरसेवक निखिल वारे यांच्या प्रयत्नातून निधी उपलब्ध झाला. त्यामुळे वॉलचे कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळे.
आहे, पण त्याचं उद्घाटन जे काय ते उद्घाटन आपल्याला करायचं आहे. त्या उद्घाटनासाठी मी निखिल भाऊ आणि सर्व आदरणीय व्यक्तिमत्व विनंती करतोय, आपण या ठिकाणी श्रीफळ वाढवावं अगोदर.
मोठा श्वास घ्या, सोडा. आता आपण ओंकार चांट करायचंय. मोठा श्वास घ्यायचा आहे. परत एक मोठा श्वास घ्या. मोठा आवाज आला पाहिजे सगळ्यांचा. शांती मंत्र. ओम शांती शांती शांती.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त एकलव्य क्रीडा मंडळ व क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानाने एकलव्य क्रीडा मंडळाच्या मैदानावर योग दिवस साजरा करण्यात येत आहे. रोज या ग्राउंडवर 150 ते 200 मुलं खेळण्यासाठी येतात. साधारणतः ज्या वेळ TV पाहण्यात मुलं घालवतात त्या वेळात इकडे मुलं ग्राउंडवर असतात. या ग्राउंडचं जे संचालन आहे किंवा जे 30 वर्षापासून जे मुलं घडवायचं काम करतात ते निर्मल थोरात, छत्रपती पारितोषिक विजेते यांचं यासाठी खूप मोठं योगदान आहे. साधारणतः जवळजवळ 400-500 विद्यार्थी आपले खेळाडू नॅशनल या ठिकाणी खेळलेले, अनेकांना गोल्ड मिळालेले आहे. विद्यापीठात खूप लोकांना गोल्ड मेडल मिळालेले आहे. अशा प्रकारचं इथं मुलांवर संस्कार आणि खेळ अशा दोन्ही गोष्टीवर लक्ष दिलं जातं.
आणि म्हणूनच आज या ग्राउंडवर आम्हाला ग्राउंड कमी पडतं. इतके नातेवाईक येतात की आमच्या मुलाला घ्या, आमच्या मुलाला घ्या, पण आमच्यावर संख्येच्या मर्यादा पडतात. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्हाला आता लवकरच या ठिकाणी टाटा पण आमच्यासोबत यायचं चाललेलं आहे, त्याला कितपत यश येईल ते येऊ. पण आता या ठिकाणी खासदार सुजयदादा विखेंच्या निधीतनं कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं कंपाऊंड वॉल चौबाजूने पॅक होईल. त्यामुळं मुलांना या ठिकाणी जी रोज अडचण येते की ग्राउंड स्वच्छ करण्याची वगैरे ती येणार नाही. कंपाऊंड वॉल पूर्ण केल्यामुळे बाहेरचे लोक याच्यात टेस्टपास करून जागा खराब करणं वगैरे असं होणार नाही. या ठिकाणी निखिल वारे, खासदार सुजयदादा विखे आणि सर्व आता हे जे बिडवे सर या ठिकाणी आता रिटायर्ड झाल्यानंतर साधारणतः पूर्ण वेळ रोज इथं ग्राउंडवर असतात. विकास परदेशी सर जरी पुण्याला गेले तरी या ठिकाणी रोज ग्राउंडवर येऊन मुलांचा खेळ घेतला जातो. अशा प्रकारे योग दिनानिमित्त आम्ही आज जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्व खेळाडू या ठिकाणी बरेच सावेडी मंडळचे अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, राजेंद्र काळे या ठिकाणी आले होते, निखिल वारे आले होते, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांच्या वतीने त्यांच्या साक्षीने हा कार्यक्रम श्रीमती गार्डे या योग शिक्षिका आहेत त्या मुलांचं या ठिकाणी त्यांनी योगाचा अभ्यास घेतलेला आहे. एवढं बोलून मी.
शुभेच्छा दिलेल्याच आहेत. योग दिन का साजरा केला जातो? पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो खऱ्या अर्थानं योग ही भारताची जगाला देण आहे, परंतु ही देण असताना देखील इतक्या वर्ष आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण योग दिनाचा कार्यक्रम घेऊ शकलो नव्हतो. परंतु जसे नंतर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यांनी सर्वप्रथम जसं माझ्या अगोदर काळे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, जगभरातले 177 देशांमध्ये आज योग दिनाच्या निमित्तानं योगाचे प्रात्यक्षिक सादर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण बघतो देसाई साहेब की काळाची गरज आहे. अनेक ठिकाणी आपण जातो की ऑर्थो डॉक्टरकडे गेलो, मेंदूच्या डॉक्टरांकडे गेलो, पुढे गेलो तर शेवटी सल्ला दिला जातो की तुम्ही योग करा आणि योगाशिवाय काही होऊ शकत नाही. जर आता मागच्याच आठवड्यामध्ये मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं की आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब हे देखील योग विपश्यनेकरता 8-15 दिवस तिथे गेले होते. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की जिथं मेडिसिन संपती तिथं योग सुरू होतो आणि या योगाची जी देण आहे भारताची ही जगाला आहे सर्वात मोठी देण आहे. तर याचं एक कुठंतरी एक आंतरराष्ट्रीय पातळीवर केलं पाहिजे होतं, तर ते मोदी साहेबांनी केलं आणि त्यालाच अनुसरून आपल्या क्रीडा भारतीने नगर शहरामध्ये अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे. मी त्याच्याबद्दल क्रीडा भारतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या या मैदानामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आत्ता ज्या ठिकाणी आमच्या ज्योतिताई देखील उपस्थित झालेल्या आहे, मी त्यांचे देखील मनापासून आभार मानू इच्छितो की माझ्या अगोदर जसं काळे साहेबांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की हा क्रीडा यज्ञ आपल्या थोरात सर असेल, थोरात मॅडमांनी यांनी सुरू केलेला आहे व या यज्ञाच्याच अनुषंगाने गेल्या अनेक वर्षांपासून सरांनी मुलं घडवली, मुलं मोठी झाली, नोकरीला लागली, नोकरीला लागल्यानंतर लग्न झाले, लग्न झाल्यानंतर त्यांचे मुलं हे देखील या ठिकाणी दहावीपर्यंत गेले. इतकं मोठं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.